यावर्षी माऊलींच्या पालखीचा मार्ग मुक्काम रिंगण आणि नेमकं वेळापत्रक कसं आहे चला मॅपद्वारे पाहूयात जूनला माऊलींच्या पालखीचे समाधी मंदिरातून प्रस्थान जेजुरी पंचवीस जून ला वाल्हे त्यानंतर निरा स्नानानंतर सव्वीस जून ला पालखी लोणंद येथे मुक्कामी जाईल पुढे सत्तावीस जूनला चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण सोहळा साजरा करून पालखी तरडगाव येथे मुक्कामी जाईल सत्तावीस जूनला फलटण एकोणतीस जूनला बरड तीस जूनला नातेपुते त्यानंतर एक जुलैला वड़े येथे पहिले गोल रिंगण घेऊन पालखी माल शिरसला मुक्कामी जाईल दोन जुलैला खुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण करून पालखी वेळापूर येथे मुक्कामी जाईल तीन जुलैला वेळापूर येथे ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होईल चार जुलैला भंडी शेगाव येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथे गोल रिंगण बाजीरावची विहीर येथे होईल पुढे पालखी वाकरी येथे पोहोचेल जिथे पादुका आरती होईल पाच जुलैला वाखरी येथे तिसरे उभे रिंगण होईल तिसरे उभे रिंगण झालं की पालखी पंढरपुरात दाखल होईल सहा जुलैला आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे नगर प्रदक्षिणा आणि श्रींचे चंद्रभागात स्नान होईल आणि पुढे दहा जुलै पर्यंत पालखी पंढरपुरातच असेल